VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थान येथे जेवणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. जवळपास पंधरा ते वीस पेशंटला गणेश नगरी कोराडी येथील नंदिनी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेला आहे. कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थान ट्रस्ट अंतर्गत या ठिकाणी जे जेवणाचं वाटप झालं, तिथे आचारी म्हणून काम करणाऱ्या आचार्याने सांगितले की शिंगाड्याच्या पिठाची पुरी, आलूची भाजी आणि भगरीचा नाश्ता भाविकांना देण्यात आला. मात्र नेमकी विषबाधा कशामुळे झाली हे अद्यापही समोर आलेलं नाही आहे. प्राप्त माहितीनुसार नागपुरातही शेकडो पेशंट उपचारासाठी दाखल झालेले आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार छिंदवाडा येथे सुद्धा दोनशेच्या वर पेशंट दाखल झाल्याची माहिती एका महिलेने यावेळी दिली. आज सायंकाळी कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थान ट्रस्ट अंतर्गत जेवणामुळे विषबाधा झाली आणि त्यानंतर काही पेशंटला पोटदुखीचा त्रास झाल्याने कोराडी येथील नंदिनी हॉस्पिटलला ते स्वतःहून या ठिकाणी उपचारासाठी दाखल झाले आणि घटनेची माहिती मिळताच कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थान ट्रस्टचे सचिव दत्तू समरीतकर आणि भाजपचे पदाधिकारी हे नंदिनी हॉस्पिटलला दाखल झाले. उपचाराचा सर्व खर्च कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थान ट्रस्ट करीत असल्याची माहिती पुढे येत आहे. परंतु अन्नातून विषबाधा होण्यासाठी नेमका जिम्मेदार कोण, आचारी, फूड सप्लायर की या ठिकाणी असलेले देवस्थान ट्रस्टचे संचालक? नेमकी आता जनतेमध्ये उत्सुकता लागलेली आहे, चर्चा होत आहे. त्यामुळे या विषबाधेच्या प्रकरणाचा उलगडा सखोल झाला पाहिजे आणि सत्य जनतेपुढे आलं पाहिजे, हीच वंश न्यूज चॅनलवरनं अपेक्षा आहे. सध्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखर बावनकुळे हे कोराडी महालक्ष्मी जगदंबा देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे आता या प्रकरणाकडे राजकीय नेते सुद्धा गांभीर्याने बघत आहेत.
अपना महाराज ए मुनराज महाराजचे कसं काय?
ते कोणत्या दुसऱ्या दवाखान्यामध्ये, दुसऱ्या दवाखान्यामध्ये.
जास्त उलटी करा.
तुम्ही ज्यादा बात मत करो किसी से.
आता म्हणजे छिंदवाड्यामध्ये बारा शंभर जण झाले म्हणजे छिंदवाड्यात दोनशे माणूस. छिंदवाड़ा में दो सौ आदमी और नागपुर में सौ आदमी, ये सिंगाड़े के आटे से.
आता ते बडबड जाऊ दे, जाऊ दे, तू बोल नको.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.